नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज कोणत्या मार्केटमध्ये कांद्याला चांगला भाव भेटला आहे जाणून घेऊया. सांगली 1000 ते 3500, सरासरी 2250 रुपये. नाशिक 1000 ते 2751, सरासरी 2300 रुपये. पिंपळगाव बसवंत 1151 ते 3036, सरासरी 2400 रुपये. नेवासा घोडेगाव 1000 ते 3300, सरासरी 2800 रुपये. बारामती 1000 ते 4000, सरासरी 2800 रुपये. अकोला 2000 ते 3500, सरासरी 2500 रुपये. कराड 2000 ते 3500, सरासरी 3500 रुपये. सोलापूर 300 ते 4100, सरासरी 1900 रुपये. लासलगाव 1000 ते 3000, सरासरी 2500 रुपये. नागपूर 1600 ते 2800, सरासरी 2500 रुपये. चांदवड 1200 ते 2764, सरासरी 2280 रुपये. कोपरगाव 1000 ते 2751, सरासरी 2300 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.